नमस्कार, Priyankas Food Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पटकन तयार होणारी कारल्याची भाजी. अवघ्या 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. कारलं म्हटलं की असं वाटतं की कडूच लागणार, पण ही आपण कारल्याची भाजी जशी बनवणार आहोत या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर ती अजिबात कडू लागत नाही आणि आपल्याला वेगळ्या अशा स्टेप्स करायचीही गरज नाही. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे काही कारले घेतलेले आहेत. कारले मी असे व्यवस्थित राऊंड शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि त्यातल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एका कढईमध्ये 4 ते 5 टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालायची आहे. जिरे मोहरीची फोडणी व्यवस्थित बसली की भाजीला खूप छान चव येते आणि खमंग असा वासही येतो. त्यामुळे आपल्याला जिरे मोहरीची फोडणी व्यवस्थित करायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यावर 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या इथे आपल्याला घालायच्या आहेत. लसणही आपल्याला मस्त खरपूस लाल कलर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा वासही खूप छान लागतो. लसण व्यवस्थित तळल्या गेल्यावर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित ट्रान्सपरंट कलर येईपर्यंतच तळून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला कांद्याला भाजायची गरज नाही. आपण पाहू शकतो आपला कांदा आता व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आपल्याला जसा पाहिजे तसा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण कट केलेले कारल्याचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर कारल्याचे काप थोडेसे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कारलं व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आणि हळद कारल्याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कारलं आपलं व्यवस्थित शिजल्या जातं. आपल्याला यामध्ये वरून पाणी घालायची गरज नाही. आपण जे मीठ घातलं आहे त्यालाच पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला आपलं कारलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कारलं हळद आणि मिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण पाहू शकतो आपलं कारलं आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता या कारल्याला आपल्याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं कारलं आता व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा मी इथे गोडा मसाला घातलेला आहे आणि 1.5 चम्मच लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंसं कमी जास्तही करू शकता.
आणि 1 चम्मच गूळ घालायचा आहे. गुळामुळे भाजीला खूप छान चव येते. यामुळे कारल्याचा कडूपणा कमी व्हायलाही मदत होते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्याला हे मसाले व्यवस्थित कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 मिनटं असंच न झाकता हे कारलं आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे कारल्याला पाणी सुटणार नाही आणि आपलं कारलंही जास्त ओव्हरकुक होणार नाही. 2 मिनटं व्यवस्थित फ्राय केल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कूट आपल्याला थोडंसं मोठं कूट घालायचं आहे, जास्त बारीक कूट नाही घालायचं. त्यानंतर कूट आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कूट भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅगी मसाला घालायचा आहे. यामुळे भाजीचा कडवटपणा तर दूर होतोच, पण भाजी खायलाही खूप चविष्ट लागते. हा मॅगी मसाला आपल्याला कारल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपली मस्त चटपटीत आणि झणझणीत कारल्याची भाजी तयार आहे. बनवायला जेवढी सोपी आहे तेवढी खायलाही खूप चविष्ट लागते आणि हे कारलं अजिबात कडू लागत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you.